सांगोला विधानसभा मतदारसंघात आता जसजशी विधानसभा निवडणूक जवळ येऊ लागली आहे, त्या पद्धतीने आरोप प्रत्यारोपाच्या फेरी झडत असताना सांगोला विधानसभा मतदारसंघातील पश्चिम भागातील वझरे, नाझरे, सरगवाडी, बलवडी, अनकढाळ, वाटबरे या गावातील नागरिकांनी शिवसेनेचे जिल्हा संपर्क प्रमुख सागरदादा पाटील यांच्या गावभेट दौऱ्याला उत्स्फूर्त प्रतिसाद दिला. यावेळी त्यांनी बहुतांश गावात वाड्यावर जाऊन सर्व नागरिकांशी तेथील स्थानिक अडचणींबाबत संवाद साधला. यावेळी त्या गावातील मतदारांशी शिवसेनेचे जिल्हा संपर्क प्रमुख सागरदादा पाटील, शिवसेना विधानसभा प्रमुख श्री संजय देशमुख सर, सांगोला नगरपालिकेचे गटनेते आनंदाभाऊ माने, शिवसेनेचे तालुका प्रमुख दादासाहेब लवटे, युवासेना तालुका प्रमुख श्री गुंडादादा खटकाळे यांनी जवळजवळ 11 गावांचा गावभेट दौरा पूर्ण केला. यावेळी आगामी विधानसभा निवडणुकीमध्ये आपण सर्वांनी महायुतीचे उमेदवार ॲडव्होकेट शहाजीबापू पाटील यांच्या पाठीमागे उभे राहावे असे आवाहन येथील सर्व नागरिकांना केले. यावेळी त्या त्या गावातील सर्व नागरिकांच्या त्यांनी गाठीभेटी घेतल्या व सर्व अडचणी सोडवण्याचा प्रयत्न केला. यावेळी त्या ठिकाणी असलेल्या सर्व मतदारांनी आमच्या प्रतिनिधींशी व्यक्त केलेल्या मत आपण स्वतःच पहा.
नमस्कार.
नमस्कार.
काय नाव आहे तुमचं?
माझं नाव श्रीनिवास मधुकर करे.
बरं बरं गाव कोणतं आहे?
घेरडी.
बरं, गिरडी. काय सध्या निवडणुकीचं वातावरण आहे, काही दिवसांवर निवडणुका लागतात, काय विद्यमान आमदाराचं कसं काय कामकाज आहे का नाही सध्या काय?
सध्याचं विद्यमान आमदाराचं कामकाज एवढं चांगलं आहे की लोकांमधली चर्चा, त्या चर्चेचं मतात रूपांतर होणार आहे. आज जर आपण पाहिलं तर असा आम्ही लहानपणापासून ऐकत आलोय, फक्त विकास हा बारामती, अकलूज, बाकीचे जे इंदापूर, ज्या ठिकाणीच विकास हा होता, हा विकास आता आम्हाला प्रत्यक्षात सांगोल्यात पाहायला मिळतोय.
आता जो बघा, बहुतांश सोलापूर जिल्हा हा दुष्काळी म्हणून ओळखला जातो, त्यातल्या त्या सांगोला तालुक्याला भरपूर, सांगोला तालुक्यानं भरपूर दुष्काळाच्या झळा म्हणजे भोगलेल्या आहेत, म्हणजे संघर्ष केला पाण्यासाठी. तर तशी काय परिस्थिती इथं बदलली असं वाटतंय तुम्हाला? पाणी वगैरे आलंय काय?
आता ज्या बापूंच्या ह्या 5 वर्षाच्या कालावधीत लोकांना बापूंच्या ह्या टेंभूची योजना असेल, म्हैसाळची योजना असेल, त्या योजनेमुळं तालुक्यात बापूंनी पाण्याचा हा प्रश्न हा मुद्दाच ठेवला नाही निवडणुकीसाठी. पाण्याचा मुद्दा हा राहिलाच नाही. सगळीकडे पाण्यामुळं चांगली परिस्थिती झाली आहे.
बरं बरं म्हणजे जो काय तुमचा जो दुष्काळ आहे तो दुष्काळ आता नाहीसा झाला असं तुम्हाला म्हणायचं आहे?
हो हो, 100% नाहीसा झाला.
बरं, नाहीसा झालाय.
हो.
आणखी काय म्हणजे विकासात मग अजून काय दृष्टिकोन, म्हणजे दृष्टिकोन तुमच्या गावासाठी किती निधी आणलाय, काय कामं केली गावात?
आमच्या गावासाठी मोठमोठी कामं आहे. 50 कोटी रुपयेचा निधी आमच्या गावासाठी आलेला आहे. पण अजून तो आम्ही लोकांपर्यंत नेला नाही. कामाच्या स्वरूपात सर्व कामं झालीत पूर्ण, पण अजून लोकांना अजून त्या आमची मागणी आहे निधीची, ही आम्ही बापूंपर्यंत निधी मागणी केलेली आहे, ती पण अजून कामं बापून आम्ही पाठपुरावा करतोय, ती पण कामं आमची लवकरात लवकर मंजूर होते.
काही राहिलेत, काही व्हायचे असं तुम्हाला म्हणायचं आहे. बरं बरं. मग आता निवडणुका समोर येत आहेत आणि समोर सुद्धा बलाढ्य असे पहलवान वगैरे आहेत, देशमुख बंधू आहेत.
8 ते 10 दिवसात विधानसभा निवडणुका जवळजवळ जाहीर होण्याची शक्यता आहे.
डिक्लेअर होण्याची शक्यता आहे.
काय सांगोला विधानसभा मतदारसंघात विकास झालाय, बापूच्या माध्यमातून विकास केलाय. बापूंनी गिरडी गटासाठी किंवा गिरडी, विशेषतः गिरडी गावासाठी विशेष असं काय कामकाज केलेलं आहे? कसं तुम्हाला आमदारांचं काम कसं वाटतंय?
बापूंच्या फक्त विकासावर आणि विकासामुळेच बापू 20,000च्या फरकाने निवडणूक जिंकणार आहे. आमच्या घेरडी गटासाठी फक्त आम्ही काय म्हणतो, आम्ही घेरडी गटातून आम्ही बापूंना 100% लीड देऊ.
फक्त मतं मोजायची.
लीड देऊ. समोर एवढे मोठे पेलवान आहेत देशमुख बंधू, हे ते कसं होईल काय शेकअपचे आहेत?
निवडणुका म्हटलं का विरोधक हा राहणारच, पण ह्या विरोधकाकडे कुठलाही मुद्दा राहिला नाही. विकासाच्या 7,500 कोटी निधी हा बापूंनी ह्या तालुक्यासाठी आणला. त्यामुळं विकास त्यांच्या विरोधक काही जरी विरोधकांना बोललं तरी सुद्धा लोक विश्वास ठेवणार नाहीत आणि बापूंचा विजय हा 100% होणार आहे आणि 20,000च्या फरकाने बापू ही निवडून येणार आहे.
जे 50 वर्षापूर्वी जे काय हे आहे, म्हणजे जे काय तुम्ही विकास पाहिला असेल किंवा अगोदरच्या आमदारांनी थोडाफार काय केला असेल विकास, मग त्या विकास कामामध्ये ह्या झालेल्या अलीकडच्या विकास कामामध्ये 5 वर्षातल्या त्यात काय फरक दिसतो तुम्हाला?
खूप फरक आहे.
बरं.
बापूंचं विकास कामाची प्रत्येक प्रत्येक घटकापर्यंत विकास बापूंचा पोहोचला आहे.
बरं, पोचला आहे.
प्रत्येक प्रत्येक कुठलाही समाज असो, कुठलाही गोरगरीब असो, सर्वांपर्यंत विकास हा पोचलेला आहे. म्हणजे थोडक्यात सांगायचं म्हटलं, विकास म्हणजे काय असतो हा तालुक्याला बापूंनी 5 वर्षाच्या कालावधीत दाखवून दिला.
दाखवून दिला. बरं बरं. आता येणाऱ्या आमदाराकडनं काय कसं म्हणजे काय अपेक्षा आहे आणि कुणाला करणार तुम्ही आमदार? या चारीपैकी अनेक जण नेते मंडळी इच्छुक आहेत.
बापूंना आम्ही भरघोस मताने निवडून देणार आहे. आम्ही माझा घेरडी जिल्हा परिषद गट असो, बाकीच्या आजूबाजूची गावं असो, बाकीच गट असो, आम्ही ताकदीनिशी चांगल्या मताधिक्यांना बापूंना विजयी करणार आहोत.
निवडून देतील वाटतंय?
हो, 100%.
नमस्कार.
नमस्कार.
काय नाव आहे आपलं?
कोंडेबा रामचंद्र वाघमारे.
गाव?
मी सेवानिवृत्त शिक्षक.
बर बर.
गाव नाझरे.
बर बर.
आणि सध्या
सध्या कसं आहे विद्यमान आमदाराचं कसं कामकाज आहे या भागात, काय काय नाही?
विद्यमान आमदारांनी नाझरा भागाला भरपूर कामं दिलेली आहेत. काही त्यातली मार्गी लागलेली आहेत, काही सध्या अजून कामं चालू आहेत, वर्कआउट झालेली आहेत. प्रत्यक्षात अजून चालू झालेलं नाही, वर्कआउट झाल्यानंतर कामं चालू आहेत.
काय पण तरी पण काय विशेषतः काय काम केलंय?
आमच्या सांस्कृतिक भवन नाझरा, अण्णाभाऊ साठे कला क्रीडा सांस्कृतिक भवन आहे, त्याच्यासाठी 10 लाख ब्लॉकसाठी आणि 8 लाख रुपये त्याच्यात दोन खोल्या काढण्यासाठी मंजूर झालेले आहे निधी.
बरोबर. रस्ते, पाण्यासाठी काय सोय कशी?
पाण्याची तर बारमाही पाणी आता चालू आहे सध्या. शेतीच्या पाण्याचा प्रश्न संपूर्ण मिटलेला आहे. शेतकरी आनंदात आहे, त्याच्या शेतीला पाणी मिळालेलं आहे भरपूर. त्यामुळे शेतीच्या पाण्याचा प्रश्नच नाही होत. आतापर्यंतच्या दुष्काळाच्या तालुक्याला या बापू आल्यापासून भरपूर पाणी मिळत आहे.
कोणत्या योजनेचं पाणी येते या भागात?
टेंभू, उजनी, निरा, भाटघर या योजनेत.
बरोबर. काय इलेक्शन लागतंय आणि जर नेते मंडळी उभारणार आहेत, देशमुख कंपनी असतील, दीपक आबा साळुंखे पाटील असतील किंवा शहाजी पाटील असतील, काय यंदा कोणाला करायचं आमदार?
यंदा बापूंना जो आमदार करायचा.
का हो, त्यांनाच काय करा वाटतंय?
आतापर्यंत केलेलं 3 वर्षात या काम केलेलं त्यांचं कामच आहे ना. सांगतो, दुसरं काय नाही.
बर, काम आहे.
हा, काम केलेलं आहे.
काय विरोधक म्हणते काय काम केलं नाही, काय नाही?
विरोधकांनी त्यांना त्यांची बाजू मांडणारच आहे, कोणी झालं विरोधक तर कागदपत्रावर नाही, आता आम्ही प्रसिद्धीपत्र काढतोय, प्रत्यक्ष कामं तालुक्यात काय झाली ती सगळं माहीत होते, आरसा लोकांसमोर येणार आहे.
कागदोपत्रावर काम नुसते कागदपत्रावर उतरवलं म्हणते.
आणि ज्या त्या गावात कामं केलेले आहेत ती लोक सांगतातच.
बर, मग निवडून येतील असं वाटतंय?
येणार, निश्चित येणार, 100.
नमस्कार.
नमस्ते.
काय नाव तुमचं?
संजय बबन बनसोडे.
गाव कोणतो?
नाजरा.
नाजर. बर बर. काय हो, कसं कामकाज आहे आमदारांचं सध्याच्या?
बापूचं सध्याला एक नंबर काम आहे.
बर, काय काम तरी पण सांगा की आम्हाला एखादं.
मी जन्मल्यापासून आतापर्यंत नदीला आणि मान नदीला पाणी दिसलेलं नव्हतं.
बर बर.
आता या 2.5 ते 4, 3 ते 4 वर्षात नदीला पाणी दिसते आपल्या मान नदीला.
अगोदर काय परिस्थिती होती पाण्याची तुम्हाला?
अगोदर दुष्काळ, आम्हाला विहिरी गावातनं नळाचं पाणी ही नेत होतो आम्ही. आम्हाला विहिरी, बोर शिवट, घागरी शिवट पाणी नव्हते.
बर बर. मग आता आहे का पाणी?
आता भरपूर पाणी आहे. बापू जसं निवडून आले तसं आम्हाला पाण्याची कमतरता बसली नाही.
बर बर. निवडणूक चालू आहे, येणार आहे आता या 2-3 दिवसावर लागते निवडणूक. काय कसं पुढे लय मोठी पेलवान आहे ती, कसं व्हायचं काय?
कितीही पैलवान असू द्या, त्या कुस्ती कितीही ताणू द्या, त्यांनी 100% बापू हा बहुत 40-50 हजारांनी निवडून येणार.
बर, चितपट करतील विरोधकाला?
100% करणार, कारण की लोकांना कामाची महत्व आहे. पक्षाची महत्व नाही, काम केलंय कोणी त्याच्याशी महत्व आहे.
बर, त्यामुळे निवडून येतील असं वाटतंय?
100% येणार.
नमस्कार.
नमस्कार.
काय नाव हो तुमचं मामा?
बाबा सुद्धा दामोदर वाघमारे.
बर, गाव?
नाजरा.
नाजरा. बर बर. काय विद्यमान आमदाराचं कसं आहे?
एक नंबर काम आहे.
काय काम आहे का नाही?
भरपूर काम आहे.
तरी?
60 वर्षात जे त्यांनी केलं नाही ते बापून 3 वर्षात करून दाखवले.
पण काय केलं काय नाही ते तर सांगा.
पाणी दिले, सगळे रोड दिले, सगळे दिले.
बर बर.
समाज मंदिर दिले.
बर, समाज मंदिर दिले.
हा, होय, भरपूर भरपूर दिले बापूंनी.
पाण्याचं कसं?
एक नंबर आहे पाणी.
पाणी येतंय काय?
होय होय, 60 वर्षात कधी आलं नाही, पण ह्या 3 वर्षात भरपूर पाणी आहे.
बर बर. मग आता निवडणूक लागते, आता अनेक जर नेते मंडळी उभारणार आहे तर कसं हो, काय कसं होणार काय?
एक नंबर मतदान होणार बापूला.
कुणाला?
बापूला.
बापू ना का हो असं का?
होय.
बाकीचे आहेत की?
परिवर्तनच केलंय त्या मापाचं.
बर.
60 वर्षे नुसतं त्यांच्या हातात फाईलच होती, कधी उघडलीच नाही 60 वर्षात त्यांनी.
बर, पाणी आणलंच नाही कधी अगोदर?
नाही नाही, कधी नाही आणले.
आता आणलंय काय?
आता बापूंनी भरपूर आणले पाणी.
मग समोर लय मोठमोठ्याले पेलवान आहेत चार पाच आहेत.
पहिलवान काय, आता त्यांनी पिक्चर बी काढलाय की.
बर.
बरं, माझं काय म्हणणं आहे माहिती आहे का? त्यांनी ते पिक्चर न काढता त्यांच्या कार्यकर्त्यांनी नाटक जर त्यांचा चालू ठेवला असता, त्यांनी 60 वर्षात नाटकच केले.
बर.
आता हिथून बी पुढे ती नाटक चालू करून ठेवणार आहेत.
बर.
पण बापू ही एक नंबरने निवडून येणार आहेत.
बर, कामामुळे येतील का काय, कशामुळे?
कामामुळे. माणूस फक्त कामानं ओळखला जातोय.
बर, कामामुळे बर बर.
मोठेपणानं नाही ओळखत.
काय काम करत नाही ती म्हणते ती, काय खरं आहे का काय?
बापू एक काम एक नंबर आहे.
बर, काम करते सगळी ती.
एक नंबर काम आहे, तालुक्यात सगळ्याला माहिती आहे.
फोन उचलते ते का?
उचलते फोन.
बर, नेहमी?
अहोरात्र कधीही तुम्ही जावा, फोन उचलते.
बर, नक्की का?
नक्की.
का आम्ही आलोय म्हणताय?
नाही नाही, तुम्ही आम्ही पहिल्यापासून आम्हाला माहिती आहे.
नमस्कार.
नमस्कार.
काय नाव आहे तुमचं?
राजाराम कृष्णा खरात.
बर बर. गाव?
ना सरगरवाडी राहतो, नाजऱ्यात नाही पण सरगरवाडी राहतो.
बर बर. काय सध्याचं वातावरण काय आहे? आमदाराचं काय, कोणाचं आहे, काय विरोधकाचं आहे, कसं आहे?
बापू बापू बापू.
बर, बापू. बर बर. काय मग कसं कसं काम आहे त्यांचं?
एक नंबर.
काय तरी काम काय एखादं केलं बिलं काय?
अहो, माझ्या घरला जा रस्ता कधी उभ्या आयुष्यात 60 वर्षात नव्हता, 7.5 लाखाचा दिला.
कुठे जा 7.5 कुठे जा?
हा.
बर, कुठली वस्ती आहे?
सरगरवाडी.
सलगरवाडी वस्ती.
सलगरवाडीला कुठली वस्ती?
खरात वस्ती.
खरात वस्ती आहे काय? बर, तिथं अगोदर रस्ता नव्हता मग तुम्हाला जायला घराकडे?
नाही, नव्हता नव्हता.
नव्हता, आता झालाय काय?
हो, हो, होणार आहे.
होणार आहे. बर बर बर.
पण या भागात हे काम त्यांनी 50-55 वर्षात केले असं त्यांचं म्हणणं आहे, खरं आहे?
काय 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 देखू ना, झिरो आहे.
बर.
काय काम केलं नाही?
हे झिरो आहे.
ह्याने केलं काम केली ते म्हणते हो.
बापून भरपूर केले.
बापूने?
भरपूर.
बापूने केले.
बर, मग आता हे गणपत आपण लय काम केली.
काय काय नाही, काय काय नाही, काय नाही.
शिखर हा.
काय देखून केलं.
खरं का?
केलं नाही काय?
100% काय केलं.
बर.
मग आता कसं काय निवडणूक काय लागते?
निवडणूक तर बापूला देणार निवडून आम्ही.
बापून देणार?
हा.
आधी दीपक आपा म्हणते ते कधी कधी.
दीपक बाबा म्हणू द्या, बाबासाहेब म्हणू द्या, बापूला निवडून आम्ही 100% देणार.
हा. बर, निवडून देणार?
हे 100% काळ्या दगडावर येईल.
येतील काय निवडून?
100% 20-30 हजारांनी निवडून देणार.
हो. नमस्कार.
नमस्कार.
काय नाव आहे तुमचं?
अक्षय मोहन बनसोडे.
बर, गाव?
नाजरा.
बर, कसं आहे हो, काय निवडणूक लागते, काय का आमदारचं काय काम आहे का नाही?
बापूचं काम एकदम ओके मध्ये.
बर, कसं ओके हो, काय तरी केलं का नाही? नाही केलं नाही म्हणते.
100% केले, 100%.
काही लोक नाही केलं नाही म्हणते ते काम.
विरोधक म्हणणारच की.
बर, विरोधक म्हणतात फक्त.
हा.
जनता काय म्हणते?
जनता म्हणते बापूचं काम एक नंबर ओके मध्ये.
ओके मध्ये.
हा.
काय गावासाठी काय दिलंय?
गावासाठी रस्ते, पाण्याची टाकी एक नंबर वार्ड बनसोडवाडी, घरोघरी नळ, नळ, लाईट, सगळ्या सुविधा बापूंनी केलेल्या आहेत.
बर. बर. पाणी आलंय काय?
पाणी आले की.
तुमची कुठली वस्ती आहे?
बनसोडवाडी.
बनसोडेवाडी आहे काय?
हा.
बर, रस्ता आहे जायला?
रस्ता एक नंबर आहे, डांबरी आहे.
डांबरी आहे काय?
हा.
कुणा माध्यमातून झालाय?
बापूच्या.
बर, काम करणारी माणसं आहेत काय ती?
काम करणारी, होय.
बर, काय निवडणूक लागते, अनेक जण नेते मंडळी पुढे आहेत, पैलवान कसं काय आकड्यात काय?
पैलवान पैलवान किती जर असतील तर वस्ताद शहाजीबापू पाटीलच आहे.
काय म्हणताय?
पैलवान किती जरी असली तरी वस्ताद शहाजीबापू पाटीलच आहे.
का हो, असं का वाटतंय जिंकून येते?
वस्तादच आहे.
बर, वस्तादच आहे.
हा.
जिंकून येण्याची अशी खात्री आहे का तुम्हाला?
50-60 हजारानं.
बर, अजून काय?
काय नाही.
विकास काय अपेक्षा काय पुढच्या आमदाराकडनं?
पुढला आमदार शहाजीबापू पाटील असतील आणि विकासही एक नंबर झालेला आहे आणि
अजून अजून येणाऱ्या विकास कामासाठी तुम्हाला कुणाकडनं अपेक्षा, त्यांच्याकडनं काय, कशी म्हणजे कशा पद्धतीची अपेक्षा आहेत?
आता आमच्या तर गावात सगळी कामं झालेत, त्यामुळे बापूंकडनं काय अपेक्षा नाही. तरी पण काय जनतेची कामं असतील ते बापूंनी पूर्ण करावीत.
पूर्ण करावीत एवढीच अपेक्षा आहे.
एवढीच अपेक्षा आहे.
निवडून येतील असं वाटतं तुम्हाला?
100%.
ओके. नमस्कार आजोबा, काय नाव तुमचं?
अरविंद ईश्वर सरगर.
सरगर.
हा.
बर, गाव?
गाव सरगरवाडी नाजरा.
सरगरवाडी नाजरा, म्हणजे नाजरा सरगरवाडी वस्ती आहे काय?
हा, वस्ती, वाडी.
बर, वाडीच आहे ती पूर्ण.
हा.
बर, किती लोकसंख्या आहे तिथं?
तिथं लोकसंख्या 600, 650.
बर.
800 पर्यंत आहे.
बर, 800 पर्यंत आहे ती.
हा.
बर, काय विकास केला का नाही तिथल्या आमदारांनी चालू तिथं?
एक नंबर बापून काम केले सगळं.
बर, काय केलंय?
रोड केल्याचं.
बर.
पुन्हा होलं पाडले ती.
पाण्याची का?
हा, पाण्याची. पुन्हा नदीना पाणी भरपूर आलंय.
बर, खळखळ वाहतंय काय?
खळखळ वाहतंय आणि 60 वर्षात आम्हाला बघायला पाणी देखील मिळालं नाही आमच्या गणपतराव देशमुखाकडे.
बर, काय लय काम?
बापूकडून आम्हाला सगळं जे काय आवश्यकता होत्या ती सगळ्या बघायला मिळाल्या किंवा दिसल्या.
बर बर. अहो, आता एवढा ही दुष्काळ म्हणून भाग समजला जात होता, तुम्ही पाहिला का नाही दुष्काळ? याच्या अगोदर कसा होता दुष्काळ तो?
हो, लय दुष्काळ होता. मी भयानक दुष्काळातनं बाहेर निघालोय. पण आता दुष्काळ सगळा दूर झालेला आहे.
आता दुष्काळ दूर झालाय.
हा.
बर, आता निवडणूक आली आमदारकीची, काय कसं कुणाला द्यायचं यंदा?
शहाजी बापूला निवडून द्यायचे.
बर, का हो, शहाजी बापून काय द्यायचं निवडून?
का द्यायचं म्हणजे त्यांनी काय विकास केला, कामं केली, चांगलं केलं.
बर.
गोरगरिबाच्या अडअडचणी जाणून घेतले त्या.
बर.
त्यांच्याकडे गेलं तर कधी असे म्हणायचे, तुम्ही कोण, तुम्हाला कोणी पाठवून दिलं, अशी म्हणायची.
बर. बर.
म्हणून ह्यांनी कामं चांगली केली. ह्यांनी गोरगरिबाला कोणाला परत पाठवलं नाही.
माघारी पाठवलं नाही.
बर, माघारी पाठवलं नाही.
हा.
मग आता काय विरोधक म्हणते ते काय विकास कामं केला नुसते कागदोपत्री आणले ते, काय खरं आहे का?
म्हणायचंच असते तसं.
बर, म्हणत असतंय.
हा, नुसतं म्हणायचं, करायचं नाही काय.
बर.
आणि करते त्याला नाव ठेवायचं.
बर बर बा, मग आता आजोबा तुम्ही आता एवढी विकास कामं झाली म्हणून तुमच्या भागात सांगता तुमच्या वस्तीवर, या अगोदर कधी 5-50 वर्षा अगोदर असा कधी विकास झाला होता का?
नव्हता.
बर.
नाही झाला.
बर, मग ही 5-50 वर्षाचा अनुशेष शहाजीबापू पाटील यांनी भरून काढला असं होणार आहे तुम्हाला?
हा, 100% भरून काढला. शहाजी बापू पाटलांनी भरून काढला, आम्हाला बघायला मिळाला.
बर, बघायला मिळालाय.
हा.
पाणी दुरावस्था होती.
हा, ते पण बघायला मिळाली.
पाणी आलंय ना?
हो, आलंय आलंय.
कुठल्या योजनेत येतंय?
या मान नदीला आहे, बेलवण नदीला आहे.
नाही, नाही, योजना कुठली आहे?
काय कृष्णा काय अमक्या तमक्या काय आहे ते की.
ते टेंभू टेंभूजी.
हा, टेंभू हे योजनेचं पाणी सगळं.
टेंभू येत आहे काय?
हा, येतंय की.
बर बर, मग आता काय कोणाला आमदार करायचं यंदा पुढच्या कप्याला?
शहाजी बापू पाटील.
निवडून देतील?
100% येणार.
बर.
हा.
बर बर.
पैलवान किती बी असू द्या, वस्तात एकच.
बर, एकच वस्तात.
हा, या शेकापवाल्याला गबाळच गुंडाळायला लावणार.
बर बर.
गटोळच बांधायला लावणार, गटोळ.
चालतं चालतं.
भारी बोललो.
नमस्कार.
नमस्कार.
काय नाव आहे तुमचं?
दादा किसन सरगर.
बर, गाव?
सरगरवाडी.
बर बर, काय आमदाराचं कसं आहे कामकाज?
एक नंबर आहे.
झाली ते काम नाही?
होय, झालेली काम.
झालेली काम आहेत?
होय.
बर, काय काय झाली ती तरी?
काय रोडचं हे मंजूर झालंय.
बर.
पाण्यात सगळे सोयी झाल्या.
झाले ते सगळे सोय?
लाईटच्या सोय झाल्या.
बर बर, सगळे झाले?
डेपो आलाय.
सगळे झाले काय?
होय.
तुमच्या वस्तीकाला जायचा रस्ता झालाय का?
मंजूर झालाय, अजून तयार काय झालं नाही, पण होईल.
बर.
महिन्यात.
मंजूर तर आहे?
होय, झालाय.
झालं तर जमा आहे फक्त.
होय.
आता इलेक्शन मुळे थांबला असेल.
हा.
मग आता काय इलेक्शन लागतंय माहित असेल तुम्हाला काय?
होय, माहित आहे.
आणि जर नेते मंडळी देशमुख कंपनी ही ती दीपक आबा, शहाजी पाटील, काय कोणाला करायचं आमदार?
आहे. शहाजी बापूला.
का हो, त्यांनाच का करायचंय?
काय त्याने विकास केलाय तेवढा.
बर, विकास केलाय.
हा.
बर, या अगोदर कधी असं विकास झालेला पाहिला का तुम्ही कधी? अनेक वेळा आहे ती.
नाही, नाही, नाही. आम्हाला 60 वर्षात बेघर मिळलं नाही.
बर.
होय.
आता सगळी विकास कामं झाली ती.
होय.
बर, पाण्याची कसं आहे, काय अवस्था, येतंय पाणी?
पाणी फुल आहे.
फुल आहे?
होय.
बर.
शहाजीबापू पाटील यांच्या बाजूने.
शहाजीबापू पाटील?
हां.
काय हो, कसं काय?
कशामुळं म्हणजे ह्या 5 वर्षात बापूसारखा विकासच केला नाही आणि गेली 50-60 वर्ष जी शेका पक्षानं एवढं गलिच्छ राजकारण केलं की सभा मंडपाशिवाय दुसरं कुठलंच काम केलं नाही.
हां बर.
आणि आता तालुक्यात रस्त्याचं पाणी, लाईट, पाणी, रस्ता त्या तिन्हीचं काम एक नंबर बापूंनी केलेलं आहे सध्या.
बर. बर बर. आणि ती विरोधक म्हणते ती काय फोन उचलत नाही, ती रात्रीचा बी फोन लावला तर फोन उचलत नाही, काय नाही.
म्हणायचं कामच आहे, ती म्हणते ती सगळे म्हणते ते त्यांनी गोलमाल केलं, पण 55-60 वर्षात गिरणीचा पाक चोरा केला आणि आता परत म्हणते ते विरोधक बापून पैसे खाल्लं, बापून पैसे, तुम्ही खाल्लेलं कोणाला सांगितलंच नाही.
बर.
आता मला एक मुद्दा सांगा की हे जे आहे विषय, इथली लोक सर्रास पुणे मुंबई शहराकडे जात होते, ते कशामुळे जात होते हो?
पाणी महत्वाचा, पाण्याचा प्रश्न होता. शेती असून सुद्धा शेतीला पाणी नव्हतं. करायचं काय? उपजीविकेसाठी मुंबईला आणि पुण्याला जात होते.
म्हणजे एवढी बेरोजगारी होती.
एवढी बेरोजगारी होती.
बर, त्या तुलनेत आणि आताच्या परिस्थितीमध्ये काय फरक जाणवला का?
गेली 5 वर्ष जसं बापू निवडून आले तसं मान नदीला पाणी आहे आणि हटलं सुद्धा नाही. प्रत्येक 2-3 2-3 पाळ्या वर्षाला येते त्या. आणि ही विरोधकाला सुद्धा मान्य आहे. त्यांनी प्रत्यक्षात येऊन आता सुद्धा नदीला पाणी आहे ते म्हणतील. पावसाचं वगैरे 2-3 वेळा पावसाचा आहे न, चैत्राच्या रकाट्यात निंबाळकर साहेबांनी आणि शहाजीबापू पाटील आमदार साहेबांनी पाणी सोडायला कारणीभूत केलं गव्हर्नमेंटला.
बर, म्हणजे ज्यावेळेस युती होती, युतीच्या काळात ही पाणी सुटलं असतो मला म्हणायचं.
100% सुटलं पाणी त्यांच्यामुळे.
बर, जर युती जर नसली असती तर काय झाले असते?
पाणी झालं नसतं. तीच पाणी परिषद आटपाडीला घेतल्याने एकदा सुद्धा पाणी आलं नाही. आणि विरोधक काय बोंबलायचं काम करते, त्यांनी सांगावं एकदा विद्यमान गणपतराव असताना ह्या नदीला, मान नदीला पाणी सुटलं, एकदा विरोधकांना दाखवावं. त्यांना आमचं बापू सुद्धा बिनशर्त पाठिंबा देतील त्यांना.
बर, म्हणजे आता ती तर म्हणतात की अगोदर ही जर एवढा विकास केलाय आमच्या म्हणजे आबा साहेबांनी जे काही विकास केलाय ती जर केला नसता तर आता जर विकास तुम्ही पाहिलं पाहू शकला नसता, म्हणजे असं म्हणतात.
आबासाहेबांनी नुसती 50 वर्षे फाईल हातात घेऊन पाण्यासाठी संघर्ष म्हणूनच जनतेला गोलमाल केलं. असा आमचा स्पष्ट आरोप आहे. मी शेका पक्षातच आमच्या 3 पिढ्या गेल्या. पण गेली 2 टर्म मी शहाजीबापूच्या शिवसेनेत प्रवेश केलेला आहे.
मग आता तुम्ही पूर्वी तत्कालीन शेकाप या पक्षामध्ये होता, आता नंतर तुम्ही फारकत घेतली सांगता 2 वर्ष अलीकडनं, त्याचं घ्यायचं कारण काय नेमकं?
कारण म्हणजे पाणी महत्वाचा, शेतीच्या पाण्याचा प्रश्न होता सगळ्यात महत्वाचा. असून तर काय करायचं? तुम्हाला पाणी मागायला गेल्यावर तुम्ही उलट सुलट उत्तर देत होता त्यावेळेला. त्याच्यामुळं आम्ही सगळ्यांनी, आमच्यातल्या बऱ्याच लोकांनी, तरुण मंडळीने ही शिवसेनेत प्रवेश करण्याचा निर्णय घेतला पाण्यासाठी फक्त.
पाण्यासाठी. आता जी येणारी जी ही निवडणूक आहे ही कोणत्या मुद्द्यावर आणि येणाऱ्या निवडणुकीमध्ये विशेषतः कुठल्या कुठल्या मुद्द्यावर होईल आणि तुमचं काय म्हणजे अपेक्षा काय असणार शेतकऱ्याच्या सर्वसामान्य?
सगळ्यात महत्वाचं विकासाच्या मुद्द्यावरच निवडणूक होणार. हे सगळ्या गावाला नव्हे तालुक्याला माहिती आहे. आणि बापून असा विकास केलाय, त्यांचं 50 वर्षातलं रेकॉर्ड काढा आणि बापूचं 5 वर्षातलं रेकॉर्ड काढा, ऑन पेपर काढा, मोगाम काय बोलू नका, असं केलं आमदारनं, असं केलं आणि तसं केलं, काय सुद्धा बोलू नका. कागदोपत्री मांडा आणि त्यात जी सरस ठरेल तुम्ही बिनशर्त पाठिंबा द्या बापूला, डायरेक्ट बिनविरोध आहे ह्या वेळेला. माझं स्पष्ट मत आहे, कुणीच उभा राहू नका, बापूने एवढं काम केले.
बर, आता ते हे ते काय ते आपले दीपक आबा बी काय तर कामं केले म्हणते, त्यांचे बी कार्यकर्ते म्हणतातच की त्यांनी त्यांच्या नेत्यांनी कामं केली वगैरे.
दीपक आबांचा प्रश्न वेगळा आहे. ते आता राष्ट्रवादी ह्या महायुतीत समाविष्ट झाले आणि इथं दीपक आबांचं बापूंचं एकमेकाचा संबंध चांगला आहे. त्यामुळे दीपक आबाशिवाय आपल्याला काय ह्या विषयी बोलायचं नाही सगळ्यात महत्त्वाचं.
म्हणजे विरोधक बी म्हणते ते आम्ही सक्षम आहे विकास करण्यासाठी.
कुठलं एक विरोधकांनी फक्त काम दाखवावं, आम्ही ही एक भरीव काम केलंय आत्ताच्या 5 वर्षातलं, आणि मग बोलावं त्याने काय बोलायचं आहे ते.
बर, मग येणाऱ्या निवडणुकीत आमदार कोणाला करणार तुम्ही?
शहाजी बापू पाटलाशिवाय दुसरा आमदार होणे नाही.
बर, निवडून येतील?
100%.
बर.
40-50 हजार मतांनी निवडून येतील.
विशाल सोपान नरळे, गाव तिप्पेळी.
तिप्पेळी. बर बर. सध्या निवडणुकीचं वातावरण आहे, काय कसं आहे कामकाज आमदारांचं सध्या विद्यमान आहे का नाही?
हो हो, कामकाज जोरात आहे. आमच्या गावात भरपूर विकास झालेला आहे, कामं भरपूर आलेली आहेत बापू या आमदार झाल्यापासून जवळपास 10 ते 12 कोटी रुपये तिप्पेळी गावाला निधी आलेला आहे. एक आमचा 50 वर्षापासून एक प्रलंबित एक विषय होता रस्त्याचा, तो विषय बापूंनी आमदार झाल्यानंतर लगेच म्हणजे विषय मार्गी लावलेला आहे आमचा. जवळपास त्या रस्त्याला बी 2.5 कोटी रुपये टाकलेला आहे आणि काम आता प्रगतीपथावर आहे, सध्या चालू आहे.
पाण्याची काय अवस्था?
पाण्याची बी अवस्था काय नाही. पाण्या जलजीवनच्या बाबतीत आपल्याला एक 68 लाख रुपये आपल्याला काम आलेलं, ते सुद्धा आपलं काम म्हणजे प्रगतीपथावर आहे सध्या. टाकी तेवढं अपूर्ण काम होतं, चालू आहे सध्या ते बी. पाणी आम्हाला जवळपास कॅनलला पाणी कधी आलं नव्हतं. जसा कॅनल झालाय बांधून तेव्हापासून आमच्या कॅनलला पाणी आलं नव्हतं. ते बापू जसे आता आमदार झाले, शिंदे गटात जसे गेले तेव्हापासून आम्हाला पाणी वर्षातून कमीत कमी 2 वेळा तर पाणी 100% येते कॅनलला. हो, आणि पाणी आल्यानंतर सर्व तलाव आमच्या गावातील भरून निघते. सातकी तलाव असेल, म्हणजे करंजोडा तलाव असेल, बऱ्यापैकी म्हणजे पाणी सोय बऱ्यापैकी आमचा प्रश्न मिटलेला आहे जवळपास.
कुठले योजने?
ते आपले टेंभू म्हैशा योजना पाणी आपल्याला आलं नाही. उजनी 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 हो, उजनी सुद्धा आम्हाला पाणी आलेलं आहे. शिरबावी योजने.
काय सध्या निवडणुकीचं वातावरण आहे आणि अनेक जण इच्छुक आहेत, स्वतःचे दोन बंधू आहेत, देशमुख बंधू ते उभारणार आहेत.
काय इच्छुक असते ते इच्छुकांचा काय प्रश्न नाही. ते काय भावे आमचे ते भावे बिवे लागणारे असतील, पण हे आमचे परमनंट आमदार 100% 2024 ते 29 मध्ये आमदार शहाजीबापू पाटील हे नामदार म्हणून येणार आहेत, हे आम्हाला 100% माहिती. त्यात काय विषय नाही.
विकास कामं काय केलं म्हणतात विरोधक, काय खरं?
विरोधकांना बोलायला आता दुसरा विषय मी पॉईंटच नाही. उठले सुटले की टक्केवारी काढ कुठे काय. आता त्यांना ज्या विरोधकच तोंडाने सांगते, तुम्ही बाईट घेतल्या असतील आणि गावात कुठं काय बी त्यांच्या कार्यकर्त्याला जर विचारलं तर बा आपण विकास केलाय म्हणते, पण टक्केवारी, अरे टक्केवारी घेतलं म्हणून तुझं काय झालं, तुझं काम झालं, विषय मिटला ना.
मग कामाबाबतीत बोला की तुम्ही, कामाबाबतीत कोण बोलत नाही.
या अगोदर तुम्ही असे अनेक अनेक आमदार पाहिले असतील, निवडून दिले असतील, तुमचे जे कोण असतील वडील आजोबा वगैरे. त्या काळात अशी कामं झाली होती का?
कधीच आमच्या गावाला सांगतोय का मी, 50 वर्षात अगोदर ह्याच्या जवळपास 1 कोटी रुपये निधी आला नसेल. 50 वर्षा मिळून 1 कोटी रुपये निधी आला नसेल. ते आमच्या बापूंनी जेव्हा शिंदे गटात गेले तेव्हापासून 12 कोटी आसपास निधी आमच्या गावाला आलेला आहे. आणि गाव तर आमचं खेडेगाव आहे, डोंगरातलं गाव आहे, लहानसं गाव आहे, त्या मानानं आम्हाला भरपूर निधी दिलेला आहे बापून. आणि बापूच्या पाठीशी आम्ही पहिल्यापासून जसं बापू उभा राहते तसं गाव कधीही न मागं पडता कायमस्वरूपी लीड दिलेला आहे. बापूंना जरी आज जरी इथं आम्ही शब्द टाकला की बाबा बापू आमचं हे काम करायचं आहे, हे आम्हाला पाहिजे का, त्याच दिवशी आम्हाला मंजूर म्हणून काम बापू सांगते.
यंदा या निवडणुकीत आमदार कोणाला करायचं? कारण अनेक जण मुख्यमंत्री असल्यामुळे बरीच जण जरा गैरसमज होतो त्यांचा, किंवा गोंधळात आहेत अनेक जण मतदार, काय सांगा?
नाही नाही, बापूला ही 100% बापूच वरनं तिकीट आहे, महायुतीतून 100% तिकीट आहे, त्यात काय वाद नाही. आणि बापू ही आमदार आहेत आणि नामदारही बनून येणार आहेत, त्यात काही सुद्धा शंका नाही.
ओके.